पुण्यातनं आता एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्याच्या कोरेगाव पार्कातील पॉप्युलर हाईट्स ही इमारत कोसळण्याची भीती आहे. सोसायटीची सुरक्षा भिंत निखळली आहे. कुठल्याही क्षणी ही इमारत कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. सुशोभीकरण प्रकल्प करताना नदीचं नुकसान केल्याचा आरोप इथल्या स्थानिकांनी केलाय. अधिकची माहिती आपल्याला थेट पुण्यामधून सागर आव्हाड देतात. सागर, कोरेगाव पार्कातील ही इमारत आहे आणि कोणत्याही क्षणी ती इमारत कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. सध्या प्रशासन नेमकं काय करतंय आणि इथल्या नागरिकांची भूमिका काय आहे?
हा, नक्कीच मी तुम्हाला दाखवू शकतो की आता हे भयानक चित्र आहे पॉप्युलर सोसायटीमधलं. मोठं भगदाड जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पडलेलं पाहायला मिळतंय आणि अ, या अ, बिल्डिंगची जी सीमा अ, ब- भिंत आहे ती मोठ्या प्रमाणावर पडलेली आहे आणि याच बाजूला अ, ज्या सोसायट्या आहेत त्यांच्याही भिंती पडलेल्या आहेत आणि चार बिल्डिंग ज्या आहेत त्या पूर्णतः खाली करण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. स्थानिक लोक आपल्या बरोबर आहे, आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत. या ठिकाणी अ, हे ब- बिल्डिंग जी आहे ती पडली आहे, अ, मोठी अ, ब- जी ब- या ठिकाणी खचलेलं पाहायला मिळत आहे. काय
आर आज आम्ही घराच्या बाहेर आहे. पुन्हा सिटीजनला तकलीफ आहे, मुलांना तकलीफ आहे. घर भाडं भेटत नाही, घर भेटत नाही आम्हाला इथं काय नाही. आमची काहीतरी बंदोबस्त करा.
हे हे सगळ्या भीतीच्या वातावरणात तुम्ही सगळे राहताय.
हा,
यांच्या माथे झाला हे खाली काम चालू ना, याच्यामध्ये पूर्ण ते त्यांचं काम असतं, बिल्डिंग धडधड हालत होती आमची.
नाकारताय ते, म्हणतात नाही आम- आमच्या कारण नाही आहे ते बिल्डिंग असं झालंय. आता.
जवळजवळ चार सोसायटी आहेत इथे, एक वस्ती आहे, जवळजवळ सातशे ते सातशे लोकांचा प्रश्न आहे. प्रशासनाने या सर्व लोकांना उघड्यावरती सोडलेलं आहे. एका.
त्यामुळे सुशो सुशोभीकरण करताना, प्रकल्प करताना नदीचं नुकसान केल्याचा आरोप इथल्या स्थानिकांचा आणि त्यांनी संताप आता प्रशासनावर व्यक्त केलेला आहे. सागर, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.